बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतल्या मृत्यूच्या निषेधार्थ मुंबईत Janakrosh Morcha काढण्यात आलाय. सकल मराठा समाजासह सर्वपक्षीय नेते या मोर्चात सहभागी झाले होते. दक्षिण मुंबईतील मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान असा या मोर्चाचा मार्ग होता. यामध्ये संतोष देशमुखांचं कुटुंबीय सहभागी झालं होतं. संतोष देशमुखांना लवकरात लवकर न्याय देण्याची मागणी यावेळी सरकारकडे करण्यात आली आहे. तर आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींची सखोल चौकशी झाली नसल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केला आहे.
आज जो जे आरोपी आहेत त्यांना त्यांचं काही दुखत असेल तर त्यांना आज तुम्ही थेट I C U मध्ये नेतात. तुम्हाला हा विचार का आला नाही? ज्यावेळेस माझ्या वडिलांचे हाल हाल करून मारले त्यांना किती वेदना झाल्या असतील, त्यांना तुम्ही कधी दवाखान्यात म्हणून नेला नाही तर त्यांना थोडं मारून तुम्ही जर सोडून दिलं असतं तर आम्ही त्यांना नुसतं आम्हाला ते पाहण्यासाठी झाले असते. जर आज तुम्ही तुमचं थोडं दुखायला तर I C U मध्ये त्यांना नेताय, माझ्या वडिलांचे किती हाल झाले असतील. फक्त आमची एकच मागणी आहे आझाद मैदानातून की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
जे आरोप सगळे आहेत तर तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय रोज एक दोन तीन प्रकारचे प्रकरणं वर येत आहेत. एका सर्वसामान्य गरीब माणसाला जर एवढे आरोप केले असते तर त्याला म्हणजे कुठं न्याय कायदा काहीच बघितलं नसतं, त्याला मारून टाकलं असतं या सगळ्या लोकांनी. पण कुठंतरी यांना राजकीय आश्रय आहे, राजकीय यांना पाठबळ आहे आणि कुठंतरी कसलीच भीती नाही आहे कशाचीच, या उद्देशाने यांनी हे केलेले कामं आहेत.
Zee twenty-four Taas.